एक प्रियकर रात्रीच्या वेळी त्याच्या विवाहित प्रेयसीला भेटण्यासाठी गेला, पण एका चुकीमुळे तो पकडला गेला आणि त्याला तिच्या कुटुंबियांनी मारहाण केली. नेमकं काय घडलं पुढं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना उघेती पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात घडली. पीडितेच्या कुटुंबियांनी सांगितलं की एका तरुणाचं आमच्या थोरल्या सुनेशी गेल्या दोन वर्षापासून संबंध होते. तो अनेकदा तिला भेटायला घरी येत असे, पण आम्ही त्याला पकडलं देखील होतं. पण पोलिसांनी एकदाही कारवाई केली नाही, त्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढला. पाच नोव्हेंबरला रात्री सुमारे दीड वाजता तो परत आमच्या सुनेला भेटण्यासाठी टेरेसवरून घरात शिरला, पण चुकून तो आमच्या धाकट्या सुनेच्या बेडवर जाऊन झोपला. त्यानं अंधाराचा फायदा घेऊन तिचा विनयभंग केला. तिनं आरडाओरड सुरू केला असता कुटुंबीय जागे झाले. त्यावेळी तरुण तिथून पळून गेला. तरुणानं आमच्या थोरल्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला. या मुलाच्या पत्नीशी त्याचं अफेअर सुरू होतं. तेव्हा मुलानं पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली, पण पोलिसांनी कोणतीच कारवाई केली नाही. आता वि- त्यांनी विनयभंगाचा किरकोळ गुन्हा दाखल केला आहेच, पण तो तरुण आमच्या सुनेला घेऊन पळून गेलाय, असं कुटुंबियांनी सांगितलंय.